आपण पाहत आहात
कलासंगम फाऊंडेशनची सिद्धेश्वर यात्रेत रांगोळीतून भाविकांचे वेधले लक्ष. एकीकडे देशात आणि सोलापूर शहरात विविध विकास कामांचा उद्घाटन होत असताना त्यामध्ये सामान्य नागरिकांना काय योगदान द्यावे याची जाण करून देण्यासाठी मकर संक्रांत दिवशी कलासंगम फाउंडेशनने रांगोळी काढून त्यात सामाजिक विषयाचे चित्र काढून त्या विषयाकडे भाविकांचे लक्ष वेधण्याचे काम केले आहे. यात आपले परिसर स्वच्छता, वृक्षारोपण, जलबचत, व्यसनमुक्ती, वृक्षतोड, शिक्षण, ऊर्जा बचत, वाहतुकीचे नियम, प्लास्टिकमुक्ती आदी विषयांवर रांगोळी काढण्यात आली आहे. हे रांगोळी जुनी फौजदार चौडी पोलीस स्टेशन ते विजापूर वेस येथे नंदीकोल मार्गावर त्यांच्या स्वागता दरम्यान घातली गेली आहे. या रांगोळी व पायघड्या घालण्यासाठी गेल्या 25 दिवसापासून शिवानुभव मंगल कार्यालय येथे मोफत रांगोळी प्रशिक्षण दिले गेले आहे. यामध्ये 150 युवक व युवतीसह महिलांचा देखील सहभाग आहे. ही संपूर्ण रांगोळी घालण्यासाठी 600 किलो पांढरी रांगोळी व 750 किलो रंगाचा वापर करण्यात आला आहे. अशा विविध सामाजिक विषयाला लक्ष वेधण्यासाठी गेली 22 वर्षापासून कलासंगम फाउंडेशन सिद्धेश्वर यात्रेत रांगोळी घालत आलेले आहे. या प्रसंगी संस्थेची संस्थापिका शोभा बनशेट्टी, श्रीशैल बनशेट्टी, विजयकुमार बिराजदार, मल्लीनाथ याळगी, रवींद्र आमणे आदींचे मार्गदर्शन लाभले. तसेच हा संपूर्ण उपक्रम पार पाडण्यासाठी अध्यक्षा पद्मा वेळापुरे, रूपा कुताटे, बसवराज जमखंडी, शुभम माने, अश्विनी सास्तूर, अविनाश जिनकेरी, जगदीश परांडकर, अमर बुरगुल, मल्लीनाथ जमखंडी, आरती नकाते, सपना केरूरकर, शुभांगी लचके, भास्कर नंदान, उमेश सुरपूर, सांभवी ममाणे, लक्ष्मी मेनसे, तृप्ती फांडे, वरलक्ष्मी स्वामी, स्वाती बोगा, रोहिणी महामुनी, प्रदीप बेलुरे, अश्विनी स्वामी, दानम्मा संती, सपना बिराजदार, केशव मातगुंडी, गौरीशंकर वाले, आरती पिसे, बालाजी शेरला, कीर्ती हत्ती आदींसह कलासंगम फाउंडेशनच्या कार्यकर्ते परिश्रम घेतले.
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.